नमस्कार, Vijetasrecipeमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण तिळगुळ बनवणार आहोत, ते पण मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत. तर मग चला आपण सुरुवात करू. मी इथे अर्धा किलो तीळ घेतलेले आहेत. हे पांढरे तीळ आहेत, हे निवडून घेतलेले आहेत मी. त्यानंतर पाव किलो शेंगदाणे घेतलेले आहेत, 0.75 किलो मी गूळ घेतलेला आहे चिक्कीचा, आणि हे 100 ग्रॅम सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. तर मग आता आपण हे तीळ भाजून घेणार आहोत आधी. आता आपण थोडे थोडे घेऊन तीळ भाजून घेणार आहोत. हे आपल्याला तीळ चांगले भाजून घ्यायचे आहेत. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. हे पहा, आता आपले तीळ भाजून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेणार आहोत. साधारण आपल्याला सोनेरी होईपर्यंत भाजायचे आहेत. आपले तीळ मस्त आता भाजून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेणार आहोत आणि असेच सर्व तीळ आता भाजून घेणार आहोत. हे पहा, आपले तीळ आता इथे भाजून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेणार आहोत. हे पहा, आपले सर्व तीळ आता भाजून झाले. आता आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. आता आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. हे पहा, आपले आता शेंगदाणे पण मस्त भाजून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेणार आहोत. आता आपण सुकं खोबरं भाजून घेणार आहोत. हे जास्त काय भाजायची गरज नाही, एक 3-4 मिनिट फक्त गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, आपलं खोबरं पण मस्त भाजून झालेलं आहे. आता आपण हे खोबरं तीळ भाजून ठेवलेलं आहे त्याच्यातच टाकणार आहोत. हे खोबरं पण आपल्याला आता यामध्येच टाकायचं आहे. हे पहा, मी आता या शेंगदाण्यांची सालं काढून घेतलेली आहेत. आता हे आपल्याला जाडसर असे ठेवायचे, म्हणजे बारीक करायचे आहेत. मी आता हे थोडे थोडे घेऊन मिक्सरला फिरवून घेणार आहे. बारीक एकदम करायचे नाही आहेत, जाडसरच ठेवायचे आहेत. हे पहा, हे असे जाडसर फिरवून घ्यायचे आहेत आपल्याला. हे पण आपल्याला यामध्येच टाकायचे आहे. हे पहा, मी आता मोठा टोप घेतलेला आहे. आता आपल्याला त्यामध्ये साजूक तूप टाकायचं आहे 1 चमचा. आता आपण मी ते हे गूळ बारीक करून घेतलेलं आहे ते टाकणार आहोत.
हे पहा, आता आपल्याला गूळ हे चांगलं विरघळवायचं आहे. आपल्याला चांगला एक तारी पाक बनवायचा आहे. गॅस आपल्याला कमी ठेवायचा आहे. हे पहा, आपलं गूळ आता वितळलेला आहे, पण आपला पाक तयार नाही झालेला अजून. अजून आपल्याला असं ढवळायचंच आहे. एक तारी पाक बनवायचा आहे आपल्याला. हे पहा, आता आपला पाक तयार झालेला आहे की नाही ते आपल्याला चेक करायचं आहे. तर एका वाटीत पाणी घ्यायचं आहे आपल्याला आणि हे पहा, आणि हे असं वाटीत थोडंसं गूळ टाकायचं आहे हा पाक. आणि हे पहा, आता आपल्याला चेक करायचं आहे. ह्या गुळाच पाकाचा असा गोळा होतोय आणि आता जोरात टाकून बघायचं आपल्याला. हा पहा, आवाज येतोय. आणखीन 2-3 मिनिट आपण पाक ठेवणार आहोत. आपला पाक तयार झालेला आहे. आणखीन थोडा वेळ ठेवणार आहोत. हा पहा, एक 3-4 मिनिट जास्त झालेले आहेत. आता आपण पुन्हा चेक करणार आहोत. हा पहा, गोळा मस्त तयार झालेला आहे आता. आणि आता असा टाकून बघायचा. हा पहा, टणकन असा आवाज येतोय, म्हणजे आपला इथे पाक तयार झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये वेलची टाकायची आहे, वेलची पूड. त्यानंतर जायफळ खिसून टाकायचं आहे, त्याच्यामुळे वास मस्त सुटतो तिळगुळाला. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आपला इथे पाक मस्त तयार झालेला आहे. आपले तिळगुळ असा पाक तयार झाला ना की मस्त आपले तिळगुळ खुसखुशीत कुरकुरीत असे होतात, मस्तपैकी असे नरम नाही पडत आणि भरपूर दिवस राहतात पण. हे पहा, आता आपल्याला हे सर्व मिश्रण टाकायचं आहे यामध्ये आणि आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता सावकाश नाही करायचं आहे, आता एकदम फास्ट करायचं आहे आपल्याला. हे चांगलं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला आता गॅस बंद करायचा आहे.
आणि आता आपल्याला पटापट लाडू करून घ्यायचे, वळून घ्यायचे. हे तिळगुळ ना गरम असतानाच वळायचे असतात. हे पहा, आता चांगला आपला मिक्स झालेला आहे. आता आपण तिळगुळ वळायला घेणार आहोत. हाताला थोडंसं मी तूप लावलेलं आहे आणि थोडे थोडे घेऊन असे वळून घ्यायचे. हे पहा, असे पटापट आपण करून घेणार आहोत. आता हाताला थोडं तूप लावलं ना तर काही एवढे चटके नाही लागत. हे पहा, असेच आपण आता सर्व पटापट करून घेणार आहोत. हे पहा, आपले मस्त तिळगुळ तयार झालेले आहेत. मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत असे झालेले आहेत. हे तिळगुळ असे मऊ नाही पडत, खूप दिवस टिकतात. पण तुम्हाला मी एक मस्त दाखवते. हा पहा, आता मी एक तुम्हाला खाऊन पण दाखवते. मस्त झालेले आहेत तिळगुळ आपले. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.